MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. Vaijapur तालुक्यातील लोणी खुर्द येथे शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्यात यावा, प्रलंबित पीक विमा देण्यात यावा व बँकेकडून अनुदानावर लावण्यात आलेले होल्ड काढावे अशा विविध मागण्यांसाठी बुधवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी आंदोलकांनी कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे असे फलक हातात धरत जोरदार घोषणाबाजी केली. तर प्रसंगी वाहनाच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटना लोणी खुर्द या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन सुरू झालं आहे. तरी आमच्या प्रशासनाला विनंती आहे की आमच्या मागण्या तत्काळ पूर्ण झाल्याच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, पीक विम्याची जे थकबाकी रक्कम आहे ती मिळालीच पाहिजे, त्यानंतर बँकेचे होल्ड निघाले पाहिजे आणि त्यामध्ये लाडक्या भावाला, बेरोजगार भावाला मानधन मिळालंच पाहिजे आणि जे गारपीट अनुदान आहे आमचं हे आम्हाला मिळालं पाहिजे. ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं ग्वाही देतो आणि प्रशासनाने याच्यावर दखल घेतली नाही तर हे रस्ता रोको असंच चालू राहील, ही प्रशासनाला इशारा देतो. प्रशासनाने लवकर याची नोंद घ्यावी.